Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
राष्ट्रीय आरोग्य अभियान एकीकरण समिती महाराष्ट्र राज्याच्या जिल्हा सोलापूर शाखेच्या वतीने लक्षवेधी आंदोलन. तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सोलापुरात माननीय जिल्हा परिषद उपोषण गेटसमोर राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ल लक्षवेधी आंदोलन आम्ही सर्व एन एच एम कर्मचारी करत आहोत, कारण चौ चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी माननीय आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी जो आझाद मैदानावरती येऊन जो जी आर मंजूर केला होता, त्याचे आजपर्यंत आज दीड वर्ष झाले तरी सुद्धा त्याची अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये लक्षवेधी आंदोलन करत आहोत. तरी यापुढे शासनाने जर आमची दखल घेतली नाही तर आम्ही दहा जुलैपासून बेमुदत संप आंदोलन करणार आहोत.